समोर जो दिसत आहे तो भोरवाडी हा किल्ला आहे व आता आपण त्या किल्ल्याकडे प्रस्थान करत आहे. नमस्कार आणि शुभ सकाळ. आज आपण आलेलो आहे भोरवाडी हा किल्ला पाहण्यासाठी. भोरवाडी हा किल्ला पारनेर तालुका व ahmadnagar जिल्हा येथे हा किल्ला येतो. किल्ला जास्त नसून अर्ध्यापर्यंत गाडी येते व एक पाच मिनिटाची चाल करून आपण किल्ल्याच्या माथ्यावर येतो. व किल्ल्यावर पायरी अ, अ, बो अ, जे गोल असतात ज्याच्यासाठी टेंट वगैरे जुन्या काळात टाकायचे तसे होल व टाके थोडे आहेत. एक छोटंसं मंदिर आहे व अ, किल्ल्याची खास बात ही आहे की म्हणजे किल्ला छोटाच आहे पण ह्याला भावलं आहेत, म्हणजे वेगळे वेगळे छोटे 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 टेकडी आहेत.
सुंदर. भोरवाडीच्या किल्ल्याला आपली ही जी गाडी आहे टू व्हीलर आपली इथपर्यंत येते व इथून पुढं आपला प्रवास चालू झालेला आहे. एक दहा ते पंधरा मिनटात आपण गडापर्यंत पोहोचून जातो. छोटेखानी आहे, अपरिचित किल्ला असणारा killebhorwadi, तालुका parner, जिल्हा ahmadnagar या ठिकाणी असणारा हा गिरिदुर्ग आहे. गिरिदुर्ग आहे, छोटेखानी गिरिदुर्ग आहे. दहा ते पंधरा मिनिटे आपणाला गडावर पोहोचण्यासाठी लागतात. सुंदर आणि सुरेख असणारा हा पारनेर तालुक्यामध्ये व याच्या आसपास आपणाला टाकळी ढोकेश्वर ह्या लेण्या आहेत. तसेच आपणाला कान्हूर पठार या ठिकाणी एक गडी आहे. कान्हूर पठार झाल्यानंतर आपणाला पिंपरी पठार याही ठिकाणी एक गडी आहे. अशा आपणाला एकूण याच्या आसपास भोरवाडीचा किल्ला व दोन गड्या आणि एक लेणी आणि
पाच मिनिटं पुरेसे होतात गडावर जायला, जास्त नाही. तिथं तिथं अर्ध्यापर्यंत गाडी होती.
तिथपर्यंत गाडी येते व इथून एक पाच ते दहा मिनिटात आपण आता गडावर पोहोचून जाऊ. चला, किल्ल्यावर बारा महिने आलं तरी या गडावर काही प्रॉब्लेम नाही, कारण चांगला आहे, व्यवस्थित आहे. कोणत्याही ऋतूमध्ये आपण येऊ शकतो, अगदी पावसाच्या दिवसातसुद्धा येऊ शकतो.
या ठिकाणी आपणाला आता कातळात कोरलेल्या पायऱ्या भेटणार आहेत. हे पाहू शकतोय निसर्ग सौंदर्य. या ठिकाणी थोडंसं थोडंसं सावधगिरीने जावं, थोडासा अवघड पॅच आहे. हे पाहू शकतो पायऱ्या इथे अशा ह्या व या पायऱ्या संपल्यानंतर पुढं अजून थोड्याशा कातळात कोरलेल्या पायऱ्या पाहायला भेटत आहेत. हडसर किल्ल्याला जसं आहे म्हणजे दोन्ही बाजूला या असं या प्रमाणात या ठिकाणी पाहायला भेटत आहे. एक ठीक आहे छोटेखानी. थोडं वरती आल्यानंतर या ठिकाणी आपणाला कातळात देवीची अशी मूर्ती पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो. आणि ही देवीची मूर्ती ती पाहून आपण आता पुढे जात आहे. थोडासा असा मार्ग आहे या ठिकाणी. या ठिकाणी आपणाला वेगवेगळ्या प्रकारचे असे दगड पाहायला भेटत आहेत खूपच. पण गडाच्या पायथ्याचे गाव भोरवाडी पाहू शकतोय व या ठिकाणी एक मस्तपैकी सुंदर तलाव तोही आपणाला पाहायला भेटत आहे. गडमाथ्यावर कुठेही आपणाला तटबंदी पाहायला भेटत नाही. वरच्या बाजूस आल्यानंतर एक मंदिर टाकळी ढोकेश्वर जे आहे ते समोरच्या डोंगरावर आहे. साधारण इथून वीस किलोमीटर लांब आहे. अर्धा तास आपणाला तिथपर्यंत जाण्यासाठी पुरेसे होतात. व एक खालच्या ह्या खालच्या बाजूस पाहू शकतो इथं आपण खेळण्यासाठी या किल्ल्याचा उपयोग केला जात असावा, कारण आपणाला या ठिकाणी तटबंदी पाहायला भेटत नाही जास्त. जास्त म्हणण्यापेक्षा नाहीच तटबंदी. थोड्या पायऱ्या आणि दोन पाण्याची टाकी बस एवढंच काय ते गडावर आपणाला पाहायला भेटतं. असा हा छोटेखानी गड पाहत आहे. वरती आल्यानंतर एकदम टॉपला आपणाला असे हे मंदिर पाहायला भेटत आहे. पाहू शकतो आपण या ठिकाणी हे मंदिर आहे.
अद्भुत, अप्रतिम व आपला भगवा या ठिकाणी डोलाने फडकत आहे. पाठीमागचा भाग आहे असा असा पाहायला भेटत आहे. आता आपण मंदिर पाहिलेलं आहे. मंदिर पाहून आपण त्या ठिकाणी दोन पाण्याची टाकी आहेत, ती पाहण्यासाठी निघालेलो आहे. तर चला पाण्याची टाकी पाहू. दहा ते पंधरा मिनिटात आपला किल्ला पाहून तो जास्त मोठा नाही. व या ठिकाणी जाताना आपण व्यवस्थित व सावधगिरीने जावं, कारण घसरणीचा रस्ता आहे. घसा मुरुम असल्यामुळे मुरमाड रोड आहे, त्याच्यामुळे खूप सावधगिरीने गेलं तर बरं होईल. पाहू शकतो याचं
इथं खूप डेंजर आहे मित्रांनो, म्हणजे समोर दरी आणि इथून स्पीडमध्ये आल्यावर आपण खाली पण जाऊ शकतो. म्हणून इथं जास्त तर मोठ्या मोठ्या आणि काळ्या दगडांवर पाय ठेवायचा जास्त प्रयत्न करा.
व्यवस्थित जायचं. घसारा आहे पूर्ण मुरमाड आहे रस्ता. पाण्याच्या टाक्यांपर्यंत आपण पोहोचलेलो आहे. हे खूप मोठं पाण्याचं टाका आहे, परंतु याच्यामध्ये निम्मा गाळ साचलेला आहे. याच्या बाजूला अजून एक पाण्याचं टाकं आहे. हे साफसफाई केलेलं आहे व्यवस्थित.
आपण आता दोन्ही पाण्याची टाकी पाहिलेली आहेत व गडमातासुद्धा आपण पाहिलेला आहे व गडमाता व पाण्याची टाकी पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. या ठिकाणी हे जे पाण्याचं टाक आहे थोडंसं याच्यात गाळ साचलेलं आहे. हे जर साफ झालं तर खूप सुंदर आणि व्यवस्थित आपणाला पाहता येईल. आपण तुम्ही वर चढत असताना इथून गेलं तर काही हरकत नाही, परंतु ज्यावेळेस टॉपवरून खाली येत आहे किंवा ही पाण्याची टाकी त्यावेळेस आपण साईड नाही हो, कारण उतारा निमित्ताने आपल्याला बॅलन्स खाली असतो. वर जाताना काही वाटत नाही, असं पाहू शकतो वाट. परतीच्या प्रवासाला आपण निघालेलो आहे. या ठिकाणावरून लांब वरचा परिसर आपणाला सहज पाहता येतो. जामगावचा किल्ला तसेच पळशीचा भुईकोट किल्ला हेही या ठिकाणावरून आपणाला सहज पाहायला भेटतं. साधारण वीस ते पंचवीस किलोमीटरच्या अंतरामध्ये आहेत. कान्हूर पठार, पिंपरी पठार, पारनेरचा भुईकोट किल्ला, सुप्याचा भुईकोट किल्ला असे आपणाला जवळा जवळचा भुईकोट किल्ला, अळकुटीचा भुईकोट किल्ला, मावळा भुईकोट किल्ला, गांजेभोयरे भुईकोट किल्ला असे आपणाला एकूण आठ ते दहा किल्ले parner तालुक्यामध्ये पाहायला भेटतात. त्याच्यातील हा जो किल्ला आहे हा एकमेव किल्ला गिरिदुर्ग आहे. बाकीचे सर्व जे आहेत भुईकोट गडीवजा किल्ले आहेत असे आपण पाहू शकतोय. आसपासचा परिसर आणि हा सुंदर नजारा. आता आपण पूर्ण किल्ला पाहिलेला आहे. किल्ला पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. धन्यवाद.
तो म्हणजे टेंट जुन्या काळी लावण्यासाठी इथे बनवलेला आहे. हे
याचे वॉल्स पाहू शकतोय आपण. जयचा हा चारशे नऊ नंबर किल्ला आहे.
हा जो किल्ला आहे हा माझा चारशे नऊ नंबर किल्ला आहे आणि चारशे दहा नंबर आपण थोडासा चांगला करूया. तर चला जाऊया आता.
हे अशी आपण या ठिकाणी.
आहेत. हा प्राचीन पायरी मार्ग आहे. या ठिकाणी पैठण ते नाणेघाट हा जो प्राचीन मार्ग होता त्या मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी या गडाची निर्मिती केली असावी. टिहाळणी वजा किल्ला आहे हा. दहा ते पंधरा मिनिटात आपण पाहून आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. असं
भोरवाडी हा किल्ला माझा चारशे नऊ नंबर किल्ला आहे व आता लवकरच आपण पाचशेचा टप्पाही पार करणार आहे.
चोरगिरीचा किल्ला आणि ही जी खिंड आहे या खिंडीमध्ये आपण आलेलो आहे. हा एक छोटेखानी डोंगर आहे समोरच्या बाजूला, त्याच्यावर गेला नाही तरी चालेल, काही आवश्यकता नाही, त्याच्यावर काही अवशेष वगैरे काही नाहीत. साधारण अर्ध्या तासाचा ट्रेक आहे आपला. पावसाच्या दिवसात या ठिकाणी नक्कीच आलो पाहिजे. खूप सुंदर
गडावर जाताना जी ही एक आपण पायरी पाहू शकतो. इथं छन्नी हातोड्याने केलेले वार दिसत आहे.
हे सुद्धा पायरीचाच पार्ट असावा हे दोन्ही दगड.
किल्ल्यावर आपल्याला जपूनच जावं लागतं. छोटेखानी किल्ला आहे पण भीतीदायक सुद्धा आहे. या टाक्यांपर्यंत येण्यापूर्वी जर यायचे असेल तर वर न जाता आपण येतानाच डायरेक्ट टाक्यापासून येऊन तिकडून वर जाऊ शकतो. बाकी डायरेक्ट येऊचा यायचा प्रयत्न नका करू. निसर्ग आहे, मुरुम आहे पूर्ण म्हणून. व किल्ला जास्त म्हणजे घेरा पण नाही किल्ल्याचा, छोटे कानीचे. कसा वाटला व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन्स सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.